लातूर येथे आपल्याला माहिती आहे 16/3ला अनाऊन्समेंट झाली होती. आजपासून नामनिर्देशन पत्र म्हणजे या ठिकाणी स्वीकृत करण्याची आजपासून तारीख सुरू झालेली आहे. आजपासून 19 तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील आणि त्यानंतर विड्रॉल आणि चिन्ह वाटप ही सगळी निवडणुकीची प्रक्रिया या ठिकाणी पार पडली जाणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छिते की लातूरमध्ये जवळपास 28 भरारी पथकं आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. सी विजिल, त्याच्यानंतर एनकोर यासारखे ॲपसुद्धा आमचे पूर्ण म्हणजे ॲक्टिवेट झालेले आहेत, चेकपोस्ट झालेले आहेत आणि आमचे सर्व पोलिंग पर्सोनल आणि पोलीस पर्सोनल यांना आमचं ट्रेनिंगसुद्धा ARO wise झालेलं आहे. एकंदरीतच प्री पोल, पोलच्या दिवशी आणि पोस्ट पोल काउंटिंगची व्यवस्था ही सर्वच तयारी प्रशासनामार्फत पूर्ण झालेली आहे. यालाच जोडून स्वीप ॲक्टिव्हिटीजसुद्धा आमच्या जोरात चालू आहे. आमचा संकल्प आहे की लातूरमध्ये मागच्या लोकसभेच्या तुलनेमध्ये यावर्षी 75% तरी मतदान व्हावं आणि लोकांनी भयमुक्त याच्यामध्ये वातावरणात मतदानाला पुढे व्हावं यासाठी आमच्याकडनं स्वीप ॲक्टिव्हिटीजसुद्धा सुरू आहेत. कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत SP sir बोलतात.
आपल्याकडे 28 जागी वेगवेगळे SST पथकं आपण तैनात केलेले आहेत, जिथे नाकाबंदी चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला कर्नाटक बॉर्डर लागत असल्याने 6 जागी आपण इंटर डिस्ट्रिक्ट पॉईंट्स नेमलेले आहेत, जिथे नाकाबंदी चालू असते. 24 तास नाकाबंदी ही आहे. त्याचबरोबर 9 इंटर डिस्ट्रिक्ट पॉईंट आपण नेमलेले आहेत, जिथे कंटिन्युअसली नाकाबंदी चालू असते. मोठ्या प्रमाणात इलिसिट लिकरचं सीझर आपलं चालू आहे. आपल्याकडे जे पेंडिंग वॉरंट्स आहेत, पाहिजे आणि फरारी आरोपी आहेत, त्यांच्याविरुद्ध धडक मोहीम आपण घेत आहोत आणि त्यांना शोधून अटक करण्याची आपली प्रोसेस इथे चालू आहे. सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की निर्भयपणे आणि निष्पक्षपणे मतदानासाठी बाहेर पडावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे. काही प्रॉब्लेम असल्यास डायल 112 असेल किंवा विविध आपल्या प्रशासनाच्या ॲप्स आहेत, सी विजिल ॲप आहे, त्याच्यावर संपर्क साधावा. धन्यवाद.